वाट पाहायला बसा मी.
करमतं का हो इथं?
आता तुम्ही असल्यावर करमत नाही तर कसं बापा, कोणी नसल्यावर नाही तुम्ही येत ना.
सगळं असं ओके, काहीच नाही आहे, फक्त थोडंफार आता पोरीकडे लक्ष देणं आहे, सानूकड. ती वर छान छान आहे रूम, घर छान आहे का? हे बघा अशी काम करू लागती. तुम्हाला सांगतो, घरात असं मोठं माणूस असल्यासारखं आहे. तर नमस्कार सगळ्यांना. कालचा व्हिडिओ तर बघितलाच, पण एवढं काय लोकांना आवडायला नाही, काय चुकायला काय नाही, तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि म्हणजे काय काय बदल करायला पाहिजे काय नाही हे पण सांगा. पण भरपूर जणांच्या कमेंट आहे, तुम्ही दोघी जणी व्हिडिओत बोलतच नाही. दादा म्हणजे तो एकटाच बोलत असतो, कारण वैष्णवी वहिनी आणि आई जास्त काही बोलत नाही. आणि ही पोरगी एक बोलती. हाय कर सगळ्यांना, हाय कर पिल्ल्या,
हाय कर, हाय कर बाई, हाय कर.
हाय कर, हाय कर पदे. तर आपण फायनली पुण्यात आलोय आणि रूम पण चांगली सापडली आपल्याला.
नाकात नाही.
आणि तुम्हाला तर माहिती आहे लगभग कशी सामान लावायची, आणि सगळे सजावट करायची, काय बाहेरून सामान आणायचं.
आई बाहेर दे.
हे बघा इकडं अजून तरी तशाला तसंच पडलेलं आहे.
एखादा गट्टू रिकामा असला
आणि हा आपला वरचा हॉल आहे, इकडं मंदिर आहे, संडास बाथरूम आहे, सगळं व्यवस्थित आहे.
काय उचलायचं नाही ते खाली जातो.
इकडं कॉट टाकतोय आपण. इकडं बघा टीव्हीसाठी बनवलेलं आहे फर्निचर मस्तपैकी.
काय करायची गरज नाही.
आणि
तुमच्या किती यायच्या दोन
असे झुंबर लटकवलेले, फॅन आहे, सगळं बाकी एकदम मस्त आहे. कारण आपल्याला सगळ्यांनाच ही रूम आवडली होती. आणि खाली पण 3 रूम आहे, पण खाली आहे पण थोडे छोटे छोटे आहे, पण काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला पूर्ण ॲडजस्ट होतं आहे.
तो याच्यात
कारण आपले माणसं पण जास्त नाही आणि आपल्याला सवय पण आहे घरी राहण्याची. घरी पण आपलं छोटं आहे, जास्त काही मोठं नाही, 3-4 तीनच रूमचं आहे. त्याच्यामुळं सगळे म्हणे काही एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे, ॲडजस्ट होऊन जाईल. आई पण म्हणे, वैष्णवी पण म्हणे. वैष्णवी लावलं का सगळा पसारा?
हो, हे कपडे ते लावायचे,
आता एवढे कपडे ते लावायचे राहिलेले.
डबे ते घासायचे.
नेलकिटर ते आणलं तुमचं?
काय
हो रे आई, आई लावला सगळा पसारा?
हा हो, लावलाय. कपडे गिपडे लावायचे, खालचा पसारा लावला.
कारण एक दिवस झाला म्हणजे पूर्ण एक दिवसच जातो याच्यात. खालचे भांडे लावले लावले.
चल देवपूजा करू संध्याकाळ.
आणि कपड्याचा तर बघा पसारा हे भरपूर आहे, त्याच्यामुळे कुठं ठेवायचा कुठं नाही हे पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हे कुलूप चांगलं ठेवून द्या दोन्ही तिकडे. त्या बेसिनला त्या टाकून
आणि म्हणजे असं एवढं काही पुण्यात आता नवीन कोणी आलं ना तर एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे.
तिकडे ठेवला लागतंय.
ॲप आहे, सगळ्या गोष्टी, रूम जर सापडायची असेल तर, आणि सोशल मीडिया तर आहेच, त्याच्यामुळं आम्हाला काही जास्त अशी परेशानी झाली नाही माझी रूम बघण्यासाठी. आणि अडचणी थोड्याफार येतात, कारण कसं असतं इथलं भाडं किंवा इथल्या समजा रूम कसे आहे, एरिया कोणता आहे, या सगळ्या गोष्टी बघावं लागतात, त्याच्यामुळं थोडा उशीर लागतो. नाही तर बाकी सगळंच मोबाईलवर तर आहेच, कुठे आहे रूम काय आहे, जाऊन बघू शकतो आपण. पहिले कसं होतं की प्रत्येक एरियामध्ये फिरावं लागायचं आणि तिथं बघावं लागायचं की रूम काय आहे, कशी आहे.
हा या.
I room आवडली तुला?
हो, मला आवडली रूम, चांगली आहे, मोकळी आहे. आपल्या घरच्या सारखंच आहे.
एकदम मस्त आहे.
हा एकदम मस्त मिळाली.
हां, पाणी गिनी सगळं व्यवस्थित आहे.
हा,
वैष्णवी, तुला आवडली का?
हो.
पुन्हा वर खाली संडास बाथरूम.
कारण मी यांना पहिले व्हिडिओ दाखवले होते, त्याच्यामुळे यांना आवडली होती. पण खाली कसं आहे, मला छोट्या रूमा वाटल्या थोड्या, त्याच्यामुळे यांना आवडती का नाही मला प्रश्न होता.
घ्यायची.
पण काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण सगळ्यांना आवड नाही का वैष्णवी? होऊन जातं ना,
ते कपडे इथे घ्या बरं. याच्यात घ्या ते कपडे सगळे.
होऊन जाईल ना आपल्या एवढ्या ह्याच्यात ॲडजस्ट, एवढ्या ह्याच्यात ॲडजस्ट होऊन जाईल.
हो.
आणि आजचं काम आहे यांचं की बाबा हे कपडे बिपडे लावायचे. इकडे बघा देवघराचे पुसणं चालू आहे, देवघर पण मस्तपैकी. आज उरलेलं सगळं सामान आमचं लागून जाईल. चला तुम्हाला मी खाली दाखवतो. वर इकडं जायला आपल्याला जिना आहे. हे बघा वरती, वरती पण एकदम मस्त आहे. तुम्हाला वरचं दाखवतोय. वैष्णवी ये इकडं. तर आम्ही वरचं पण दाखवतो तुम्हाला. वैष्णवी आले की आम्ही दोघं जण सोबतच.
पोरगी गेली तर तेल टाकून बरी.
ए पिल्ल्या, ए पिल्ल्या, छान छान आहे रूम, घर छान आहे का? हे बघा अशी काम करू लागती. तुम्हाला सांगतो, घरात असं मोठं माणूस असल्यासारखं आहे, लहान म्हणून काहीच नाही आहे. सगळे कामं मोठ्यांचे करते, सगळं व्यवस्थित. कपडे बिपडे फक्त थोडे कपडे पांगवती नाही का रे?
हा, कपडे सगळे पिशवीतले काढती, वाळू घालती.
काय असं त्रास देते का ते? त्रास देते का ते?
काही त्रास काहीच देत नाही. वैष्णवी, काचा कपडे तुझे
याच्या खाली याच्या द्या ठेवून त्याच्यात.
त्रास म्हणून असं काहीच देत नाही. हे बघा बारीक छोटे मोठे छोटे मोठे.
दिसतच नाही लोकांना.
ए चल वैष्णवी, वरचं आपण हे दाखव. तर तुम्हाला वर दाखवतोय. वर एवढा मस्त बगीचा तयार केलेला आहे ना.
तुला तोडायला.
हा, फुलं बिलं सगळं आहे वरती. हे बघा असं जिना आहे, ऊन बिन म्हणजे सगळं स्वतंत्र आहे, असं काहीच नाही. हे बघा तुम्हाला पूर्ण दाखवतो मी, बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. मस्तपैकी असे झाड आहे, इकडं अशी टाकी आहे, पूर्ण असे झाड आहे चिक्कूचे याचे त्याचे. हे बघा फुलासाठी पण काही विषय नाही आहे. नाही का वैष्णवी, किती मस्त आहे.
हो.
आहे का काही प्रॉब्लेम असं?
नाही.
हा साईडनं बघा सगळं मस्त पॅक आहे. असं कपडे वाळू घालायला सगळे उन्हा म्हणजे पाऊस बी आला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे.
हे कपडे वाळू घालायला दोरी घालायला.
सगळं असं ओके, काहीच नाही आहे. फक्त थोडंफार आता पोरीकडे लक्ष देणं आहे, सानूकड, ती वर येते जाते त्याच्यामुळं. हे बघा इथून मस्तपैकी अशी सिटी दिसते.
काहीच नाही, आपल्याला असंच पाहिजे होतं स्वातंत्र्य, काही ताण नाही, म्हणजे असं टेन्शन नाही, काही नाही. कारण घरचे इकडं गावाकडून आले ना डायरेक्ट इकडं रुळण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि कोणाचा काही जर प्रॉब्लेम असेल काही असेल ना तर त्यांना तेवढं आवडत नाही. त्याच्यामुळे हे सगळं आमचं व्यवस्थित आहे, सगळेजण मस्त खुशी आहे. नाना आहे, आजी आहे. आजीला थोडा प्रॉब्लेम झाला, त्यांना समजायला नाही इथं आलो का नाही आपण, कारण ते अजून पण म्हणताय आम्ही जालन्यातच आहे, नाही का रे? थोडं तू लक्ष दे, त्यांची व्यवस्थित थोडी काळजी घे, त्यांना असं कळू देऊ नको की बाबा नवीन ठिकाणी आलो आहे, इथं राहायचं कसं, इथं काय होईल, ह्या अशा गोष्टी. त्याच्यामुळं कसं आहे, तुम्ही दोघींनी थोडी काळजी घेतली ना तर सगळं व्यवस्थित होईल. आता तुम्हाला याच्या पुढचाच व्हिडिओ आमचा आता शॉपिंगचा होईल, कारण कसं शॉपिंग म्हणजे काय, थोडंफार घरात ज्या वस्तू लागते, किराणा बिराणा हे काहीच नाही आणलेलं, नाही का रे?
टोपली
टोपले हे ते छोट्या गोष्टी, कारण गाडीत पण एवढ्या बसल्या नाही त्या दिवशी, कारण आपण 15-20 दिवस आपण लेट आलो आहे, त्याच्यामुळं ती गाडी आधीच येऊन गेली ती, भरपूर पसारा होता आणि आपल्या छोट्या गाडीत एवढं बसत नव्हतं.
झाडू.
ते व्हिडिओ तर तुम्ही बघितलंच असेल. चल मस्त आहे नरवर.
हो.
आता तुम्हाला आमचे short video, long video daily बघायला भेटणार आहे, कारण आता भरपूर जण म्हणते की 4-4 5-5 दिवस दादा गॅप पडू देऊ नको, पण प्रयत्न पूर्ण चालणार आहे. ओ काय
त्या आंघोळ करून आल्या, कावड वाजलं तर भीती वाटली तिला.
भीती वाटली तुला? भ्यायचं नाही ना, आई होती ना इथं.
त्या कावड वाजलं तिकडं पाहिलं, मग म्हणते आजी मला भीती वाटली तुमची कावड वाजलं.
हाव पिला कान फुकाय तिचे, भ्यायचं नाही, आई होती ना इथं.
मी होती ना तर तिथून आम्ही इकडं
थोडंफार भीती, बाकी काही नाही प्रॉब्लेम, <laughs> थोडी भीती वाटते तिला. तर चला तुम्हाला खालचं पण दाखवतो. हे बघा मस्त सगळं पॅक केलेलं आहे, इकडून इकडून डायरेक्ट रोड आहे. आणि
चल.
हे बघा इकडून डायरेक्ट
येते
चल इथं नाही बोलायचं, आजी आजी कशी.
असा रोड आहे, इथं पूर्ण पाण्याचा हौद आहे.
ये
ए घे तिला. तर हे बघा इकडे असा एक हॉल आहे, इथं आपण सोफे ठेवलेले आहे, तिकडं ड्रेसिंग ठेवलेलं आहे, इकडं आपली टीव्ही आहे. पण एकच प्रॉब्लेम आहे घराचा की हे बोर्ड खाली आहे, सगळे बोर्ड असे खाली आहे, त्याच्यामुळे या बघा तुम्हाला असे पॅक केलेले दिसत असेल, कारण आमच्या मॅडम आहे ना तर त्याच्यात बोर्ड घालतात, नाही तर काही ना काहीतरी घालतात, त्याच्यामुळे काळजीसाठी यांना म्हटलं की काहीतरी लावून द्या.
मला तरी घालती काही पिन घालती फोन काय
काय खाल्लं आपल्या तू?
पिन कुठं पडली? पिन कुठं पडली डोक्याची?
तर बाकी काही नाही, आता सामान बिमान आणायचंय, बाकी सगळं सामान व्यवस्थित लावलं.
पिन कुठं पडली डोक्याची?
वैष्णव दाखव इकडे काय काय लावलं कसं आहे. हे बघा हे अशी बोळ आहे, लाईटला.
आता कपडे व्यवस्थित लावायचे.
हे बघा, सगळं झालेलं आहे, फक्त असं कपड्याचा प्रॉब्लेम आहे, कपडे ते व्यवस्थित नाही.
इकडं कॉट टाकला. याला काच पाहिजे होता, मग तुम्ही बसलेच.
आता हे काय झालेलं आहे, फर्निचर केलेलं आहे त्यांनी आधीच. इथं आजी झोपतात, इकडं पण फर्निचर केलेलं, इकडं कपडे, इकडं फ्रीज.
ते घेऊन जायचं उद्यावर.
कारण फ्रीज इकडं ठेवण्याचं कारण काय आहे माहिती आहे का, की इकडं ते किचनमध्ये बसत नाही ना.
बसतच नाही.
बसत नाही, अडचण होती. इकडे आजीचा कॉट आहे.
इकडं आजीचा कॉट आहे, इथं खाली गव्हाच्या गोण्या गिण्या सगळं ठेवलेलं आहे. हे बघा इकडं दिसत असेल तुम्हाला, गव्हाच्या गोण्या गिण्या सगळं व्यवस्थित आहे. आणि हे किचन आहे, किचन पण एकदम मस्त आहे, ॲडजस्टेबल नाही का रे?
हो.
हे बघा किचन पण तुम्हाला मी पूर्ण बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. हे बघा
जाऊ दे तिला, जाऊ दे दिसू.
हे सगळे भांडे गिंडे सगळे मला लसूण कांदे वर ठेवलेले.
जाय हो तिला. इकडं रॅक लाव.
आणि हे बघा इकडं अशा प्रकारे रॅक लावलेले. आणि भांडे बिंडे सगळं तुमचं बऱ्यापैकी झालं नाही का?
नाही, आता हे व्यवस्थित लावू आणखी.
भांडे आम्ही थोडेच आणले घरचे, अर्धे भांडे आणले आणि अर्ध्याच्या वर घरी ठेवले.
हां, कारण जेवढं लागतं वापरायचे ना कंटिन्यू तेवढेच आहे.
जेवढे वापराय पुरते हा तेवढेच आणले आम्ही.
आणि मेंबर पण असे जास्त नाही आहे. हा डब्बा कोणच्या म्हटला तू?
हो ना.
तिथं गाडीत.
गाडीच्या म्हटला?
ते पण झालं जरा हे त्याचे ते बी जरा मला दिसायला ते पण.
हा हा हं.
हे पण का?
दोन तीन
हं.
हे
वस्तू चमचा
आणि हंडा पण पाऊस का गळायला काय.
भांडं पण म्हटलं, कारण आम्ही पाहतोय ना तर गाडी एवढी जोराजोरात आदळत होती, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम आलेले आहे.
गळा लागला ते.
हा, गळायला तो हंडा.
त्याला एमसील लावा लागली.
हंडा पण गळायला लागला. हे बघा गॅस गीस टाक, बाकी सगळं व्यवस्थित आहे. इकडं संडास बाथरूम आहे दुसरं, वरती पण आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, नाही का रे?
टाकीचं.
हो.
हम्म.
आता लिस्ट केली का तू सामानाची याची?
हो.
बाकी काही प्रॉब्लेम वाटला इथं घरचं काही नाही, इथलं काही आई काही
नाही. नाही.
काहीच नाही.
वाटायला का असं की
नाही नाही, सगळं चांगलं वाटायला लागलं, मस्त घरच्या सारखंच पद्धतशीर आहे. काय असं भेसूर बिसूर काहीच नाही.
असं करमणुकीचं कशाचं कसं?
हा, करमणुकीच आहे.
आणि बाहेर रोड आहे बघा,
ही असल्यामुळं करमणूक जास्त.
आणि हे आमचं कार्टून आहे ना, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. घर आवडलं तुला? आवडलं?
हो. कसं आहे घर? तिकडं तर कसं आहे?
छान छान. इकडे इकडे बाय.
छान छान आहे म्हणते,
ए, ते छान छान.
कसं आहे?
कर. छान छान आहे का?
छान छान तिला. कारण आम्ही आल्या आल्या विचारलं ना रूम कशी आहे, हे घर कसं आहे, तर एकदम मस्त आहे. आजी म्हणे चल आपल्या घरी, तर नाही म्हणते हेच आहे म्हणते आपलं घर आता, कारण तिला सुद्धा आवडलेलं आहे.
वाट पाहायला बसायला.
करमतं का हो इथं?
आता तुम्ही असल्यावर करमत नाही तर कसं बापा, कोणी नसल्यावर नाही. तुम्ही येत ना.
ए पिल्या, आजीला विचार बरं करमतं का म्हणा.
आ? हो बाई, तुझ्यासाठी करमत.
बघ आजीची.
पप्पा आहे, तू ये बाळा, मग तुम्ही.
आजीचं आणि हिचं नातं बघायला सगळ्यांना आवडतं, पण आजीला ही जर नसली तर एकटीला गावाकडे बी ठेवलं तर आजीला करमणार नाही, किंवा ही एकटी इथं नसली तरी पण आम्हाला कोणालाच करमत नाही, कारण आमचा सगळ्यांना समजून म्हणजे एकदम लगे मोठ्या मुलासारखं वागण्याचा प्रयत्न करते, सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते आणि आजीला स्पेशल जास्त जीव लावते, कारण आजीचं आणि तिचं नातं काय आहे काय माहिती, पण आजीशिवाय राहत नाही.
हा.
आत्ता आम्ही खाली गेलो, आजी आंघोळ करत होत्या, तर म्हणे आजीकडे जायचं, आजीकडे जायचं. काय आहे का आजीकड? काय आजीकड?
कमल म्हणली म्हणली बाई ती त्या अशोकच्या पाठची पोरगी होती, सारी अशीच खरंच गोरी तोंड हे बाई, तीच पोरगी आहे, तुला इतकी जीव लावती तर.
हो का, तीच आहे का आजी? कोणाची आहे? तुझ्या आहे? माझ्या आहे, माझ्या आहे आजी.
तुझं नाव काय? तुझं नाव?
आणि पप्पाचं नाव काय?
काय?
देशमुख म्हणून गेली ती.
इकडे समोर आहे, समोर आहे, इकडे माझ्याकडे, मी नाव सांगतो तुला व्यवस्थित. सानवी सुदर्शन.
तिथं नीट सरळ उभा राहा.
इथे इथे
धर धर धर. देते ना, धर ना.
इकडे ना, इकडे ना, नाव सांग ना मग मी तुला.
हो धर.
आणि मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे ह्या वयात प्रत्येक लेकरू मोबाईलशिवाय जेवण करत नाही.
उभा राहा नीट, उभा राहा ना नीट.
पण आमचं जे हे कार्टून आहे ना, याला मोबाईल नाही पाहिजे. मोबाईल लावला पण तर झापूक झुपूक गाणं पाहिजे, ते बी दुसऱ्याच्या हातात मोबाईल आणि तिचा डान्स. बाकी दुसरं असं काही नाही की स्वतःच्या हातात मोबाईल दे, मला स्वतःच्या हातानं बघू दे, असं काही नाही आहे आवड. फक्त गाणं लावून द्यायचं. आणि असं नाही की जेवताना गाणं हे ते काहीच नाही. जे जेवण आजी जेवायला की संपला विषय, पोटभर जेवण करणार. काय करते तू? हा, आजीला मेकअप करू दे, पावडर लावू दे, नेलपेंट लावू दे.
आजीला घाली ती.
नेलपेंट कोणाला लावायची? ए ए पिल्या, हां मेकअप कर आजीचा. हळू ना हळू ना, डोळ्यात जाईन बोट.
चला
त्यांचं नेलपेंट लाव बरं.
नको बाबा, ती आधी लागन मग.
हा पोतो कालायचे, डान्स कर बरं तू. गाणं लावू, असं कर ना. गाणं लावल्याशिवाय डान्स करत नाही. कोणतं गाणं लावू? दुसरं कोणतं लावू?
ते डान्स कर मला नको.
दुसरं कोणतं गाणं लावू पल्ल्या? दुसरं कोणतं गाणं लावू तुला? दुसरं कोणतं आवडतं गाणं? कोणतं लावू गाणं? दुसरं कोणतं? डबल डबल कोणतं? गुलाबी साडी. तर अशा प्रकारे विषय आजीचा. पण आजीला दिवसभर थोडं करमत नाही आम्ही नसलं घरी की, मी नसलं की समजा रविवार नसला की, बाकी आम्ही आलो की व्यवस्थित वाटतंय. पण आजी थोडे दिवस होईल, एकदा रुळले ना तुम्ही. पण आपल्या घरासारखं घर आहे का नाही?
नको ना, नको ना.
आई बाबा,
फक्त बाहेर कोणी बोलायला नाही सध्या, हे नाही. पण जाऊ दे आता, पोरगी ॲडजस्ट करा.
मग पोरीतच जीव रमला, नाही तर असता.
हां
आराम झाले बाबा.
हा, पण चालू आहे, त्याच्यामुळंच तर आपण आलो ना. सगळं हाय व्यवस्थित, सगळेजण सोबत आहे त्याच्यामुळंच. तुझ्या घर.
खोबरं कशात टाकलं वैष्णवी? खोबरं काढते मग.
तर अशा प्रकारे बघा विषय.
असे दिसते.
आता काही नाही, जास्त सामान बिमान आणायचं आहे, बाकी सगळं ओके आहे.
तुम्हीच टाकलं ना का? सगळं ते गेलं ना, तर घेत
कारण नाना पण दिवसभर वर असतात, बाहेर जातात, हायवे जवळच आहे इथून, त्याच्यामुळेच कोणालाच काही प्रॉब्लेम नाही.
नाही
बाकी असं घर आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओमध्ये काय बदल करायचे हे पण सांगा. नाही का रे वैष्णवी?
हो.
व्हिडिओ आपले आता व्हायरल होत नाही जास्त. काय म्हणायचं तुला?
आता व्हायला पाहिजे पुण्यात आल्यावर आता डेली व्हिडिओ येईल ना.
नाही, पुण्यात येण्याचा काही विषय नाही आहे, पण व्हिडिओ डेली राहणार आपले, व्हिडिओ नसतात डेली. आणि आपला विषय काय झालेला आहे, आपल्या याच्यात काहीतरी कमी पडतंय, त्याच्यामुळं तू जास्त लक्ष घालशील तर व्हिडिओमध्ये चांगली मजा येईल. कारण कसं असतं, प्रत्येकाला वाटतं की बाबा तू बोलायला पाहिजे, आईनं बोलायला पाहिजे, जशी की ही बडबड करते, हिनं बोलायला पाहिजे. तर ते जर कंटिन्यू राहिलं तर आपल्याला एकदम मस्त व्ह्यूज येतील किंवा आपल्याला बनवायला मजा येईल. बाकी काही नाही. नाना कसं वाटतं इथं?
चांगलं वाटतं, मस्त.
गावापेक्षा बरं काही वाटणार पण,
गावापेक्षा, हो, गावापेक्षा चांगलं वाटतं.
कारण
गावाकडं काही ध्यान होत नाही, काय नाही.
हा एवढं म्हणजे असं काही हे नाही आहे, कारण इथं आम्ही घरातले सगळे असलो ना काही वाटत नाही कुठं राहायचं म्हटलं तर, कारण आम्ही याच्या आधी पण राहिलेलो आहे, त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम असं काही नाही आहे. पण तेच व्हिडिओचं कसं तुम्हाला काय बदल करायला पाहिजे काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला सपोर्ट करा, कारण असेच आता नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला डेली बघायला भेटणार आहे. कारण जास्त काही बघायला भेटणार नाही, पण जी लाईफस्टाईल आहे जे आम्ही डेली करतोय तेच तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि मी तुम्हाला पहिले पण म्हणलो की डेली काय असणार, त्याच्यामुळे मी डेली बनवत नव्हतो, पण इथं काहीतरी आता चॅलेंज राहणार आहे, काही ना काहीतरी आपल्याला डेली करायचंच आहे, प्रत्येकाला व्हिडिओमधून दाखवायचं आहे. कारण बाहेर येऊन बी राहणं म्हणजे सक्सेस होऊ शकतं किंवा बाबा व्यवस्थित राहू शकते सगळं, हे दाखवायचं आहे. त्याच्यामुळं व्हिडिओला पूर्ण बघत जा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर चला भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर तोंडानं म्हण बाय बाय,
नाही.
बाय बाय म्हण ना. नाकात घाण. तर चला.